पत्रकार हल्ला प्रकरणी हातकणंगले तहसीलदार व पोलीस निरीक्षकांना निवेदन. कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशनची कार्यवाही करण्याची मागणी. वृत्तपत्रांमध्ये खरी व वस्तुनिष्ठ बातमी छापल्याच्या रागातून मुरगुड, तालुका कागल येथील पत्रकार प्रकाश तिराळे यांना गुंड प्रवृत्तीचे माजी नगराध्यक्ष, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राजेखान जमादार व त्यांच्या दोन सहकाऱ्यांनी मारहाण केल्याच्या निषेधार्थ आज कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशन हातकणंगले विभागाच्या वतीने तहसीलदार कल्पना ढवळे भंडारे व पोलीस निरीक्षक अशोक सायकर यांना संबंधितावर कार्यवाही करण्याचे लेखी निवेदन देऊन निषेध व्यक्त केला. यावेळी तहसीलदार ढवळे भंडारे व पोलीस निरीक्षक सायकर यांनी आपल्या भावना वरिष्ठ कार्यालयाकडे कळवण्याचे आश्वासन दिले. यावेळी संघटनेचे कोषाध्यक्ष सदानंद कुलकर्णी, जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक रवींद्र पाटील, तालुका अध्यक्ष सचिन भानुसे, आनंदा काशीद, विवेक स्वामी, राजेंद्र जगदेव, तानाजी पाटील, संदीप कुंभार, शिवाजी वागरे, शिवाजी चव्हाण, गजानन खोत, विनोद पाटील, राकेश खाडे, सचिन लोंढे, सागर जमने, भारत जमने, नंदिनी चव्हाण, श्रद्धा जोगळेकर यांच्यासह अन्य पत्रकार उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी हातकणंगलेहून सचिन लोंढे.